परिवहन महामंडळानं केलेल्या भाडेवाढीच्या विरोधामध्ये नाशिकच्या ठक्कर बाजार इथे शिवसेना उबाठा गटानं रास्ता रोको आंदोलन केलं आहे. ठक्कर बाजार येथील बसस्थानकामध्ये प्रवेश करणाऱ्या बसला रस्त्यावरतीच रोखण्यात आलं आणि तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. परिवहन महामंडळानं केलेली 15% भाडेवाढ याच्या विरोधामध्ये नाशिकच्या ठक्कर बाजार इथे शिवसेना उबाठा गटानं रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी ठक्कर बाजार येथील बसस्थानकामध्ये प्रवेश करणाऱ्या बसला रस्त्यावरतीच रोखण्यात आलं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती राज्य परिवहन महामंडळानं शनिवारी एसटीची भाडेवाढ लागू केली आहे. तसेच 1 फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ होणार आहे आणि याचा फटका सर्वसाधारण प्रवाशांना बसणार आहे. शासनाच्या या निर्णयासंदर्भात नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे, तर विरोधी पक्षांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये आंदोलन केलंय. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणा सुद्धा देण्यात आल्यात.
शिवसेना या ठिकाणी ज्या काही 15% घरवाढ बसवाढ झालेली आहे, प्रवासी जो काही 15% जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासनं दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यवरती परत हा करवाढीचा हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा आणि ही बस दरवाढ ही रद्द करावी यासाठी शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे.
भाडेवाढ कमी नाही केली गेली तर काय पुढचं पाऊल काय?
नक्कीच शिवसेनेला या ठिकाणी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या उक्तीप्रमाणे जोपर्यंत सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल आणि सरकारला ती बस दरवाढ रद्द करायला लागेल, भाग पडेल.
ती सरकार बोलते की आम्ही गरिबाचं सरकार आहे, लाडक्या बहिणींना कुठेतरी 1500 रुपये द्यायचे आणि या बसमध्ये 80% वरती लोक हे गरीब लोक याचा सर्वे करत जात असतात आणि खरोखर गरीब लोकांच्याच खिशाला हे कात्री लावतात. मग हे सरकार गरिबाचं आहे की श्रीमंताचं? आणि इलेक्शन पूर्वी मोठमोठ्या घोषणा करता आणि एकही घोषणा या सरकारने पुरी केलेली नाही, त्यामुळे शिवसेना ही रस्त्यावर उतरलेली आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.